आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. तालुक्यातील धामोरी, चासनळी, मायगाव देवी, सांगवी, भुसार या गावांना तालुक्याच्या मुख्यालयाशी जोडणारा महत्त्वाचा दळणवळणाचा मार्ग म्हणजे धामोरी कोपरगाव राज्यमार्ग. मात्र या मार्गांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत असून रस्त्यांची दुरवस्थाही आता जनतेच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेली आहे. काळधोंडी पुलाजवळील परिसरात मोठे मोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. काही दिवसांपूर्वी मोटारसायकलवर घसरून झालेल्या अपघातात एका महिलेचा गंभीर जखमी होण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे रस्त्यांची दुर्दशा ही चर्चेचा मुख्य विषय ठरत आहे. केवळ खड्डेच नाही तर रस्त्याच्या कडेला वाढलेले वेड्याबावडींची जंगल वाहन चालकांसाठी धोक्याचे ठरत आहेत. रस्त्याची रुंदी कमी झाल्याने समोरासमोर वाहने जाताना अपघाताचा धोका अधिकच वाढलेला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या वेळी या मार्गावर प्रवास करणे धोक्याचे ठरते. यापूर्वी अनेकदा विविध दैनिक व प्रसारमाध्यमातून या रस्त्याची समस्या अधोरेखित करण्यात आली. मात्र बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी तसेच PWD विभागावर यावर कायम डोळेझाक करत आहेत. जनतेचा आवाज केवळ कागदपत्रांपुरताच मर्यादित राहिला आहे. परिसरातील प्रवाशांनी व शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकरच हा रस्ता दुरुस्त केला नाही तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. धामोरी प्रतिनिधी दत्तात्रय घुले, कोपरगाव. अशाच बातम्या पाहण्यासाठी लोकदक्ष मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.